नमस्कार, मी रुपेश पाटील. सध्या सिक्कीमची news व्हायरल होते, ट्रेंडिंगला आहे की सिक्कीमने प्लास्टिक बॉटल्सवर बंदी आणून तिथं बांबू बॉटल जे ते यूजमध्ये घेतले. नेमकं काय आहे हा प्रकार की प्लास्टिक बॉटल्सने पाणी पिल्यावर काही फायदा आहे की तोटा आहे आणि बांबू बॉटलने पाणी पिल्यावर काय फायदा होणार आहे, नेमका जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सगळ्यात पहिले आपण बोलूया प्लास्टिक बॉटल्सबद्दल. प्लास्टिक बॉटल्समध्ये पाणी प्यायला हवं की नाही? आता बरेचसे आपल्या देशातील मंडळी आहे किंवा जागतिक स्तरावर जर आपण बोलायला गेलं तर बरेचसे लोक ही प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी पित असतात. नेमका त्याचा काय दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत असतो हे आपण जाणून घेऊया. तर प्लास्टिक बॉटल जेव्हा आपण बाहेर असतो, उन्हामध्ये असतो, तेव्हा बॉटल पाणी पिण्यासाठी जेव्हा आपण काढतो तेव्हा त्या उष्णतेमुळे पाणी थोडं हीट होतं आणि जेव्हा पाणी हीट होतं तेव्हा त्यामधले जे कण असतात, मायक्रोफायबर, प्लास्टिकच्या बॉटलमधले जे मायक्रोफायबर असतात ते त्या पाण्यात मिसळतात आणि ते आपल्या शरीरात जाताच त्याचे खूप दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतात. काय दुष्परिणाम होणार आहे ते मी सांगतो. पहिलं तर आपल्याला हृदय विकाराचा झटका येऊ शकतो, वेगवेगळे आजार होऊ शकतात आणि खूप सारे जे नुकसान आहे ते प्लास्टिकच्या बॉटलमधून पाणी पिल्यानंतर होतं. मग तुम्ही म्हणाल की काही तर फायदा असेल प्लास्टिक बॉटलमध्ये पाणी पिण्याचा, तर नाही, प्लास्टिक बॉटल्समध्ये पाणी पिण्याचा एकही फायदा नाही. तुम्ही प्लास्टिक बॉटल्सवर बघितलं असेल की प्लास्टिक बॉटलवर एक डेट लिहिलेली असते. ते नेमकं काय असतं? तर ती पाण्याची एक्सपायरी डेट नसते, कारण पाणी कधी एक्सपायर होत नाही. ती एक्सपायरी डेट असते त्या बॉटलची, त्या प्लास्टिकच्या बॉटलची. बरेचसे लोक प्लास्टिकची बॉटल यूज झाल्यावर सुद्धा त्याच्यामध्ये दूध ठेवतात, पाणी ठेवतात आणि ती दीर्घकाळ वापरतात, जे की सरासर चुकीचं आहे. असं करायला नको, कारण असं केल्यामुळे आपल्या शरीरावर खूप सारे दुष्परिणाम होऊ शकतात. आता बांबू बॉटलचा नेमका विषय तरी काय हे आपण जाणून घेऊ. बांबू बॉटलमध्ये पाणी पिण्याचे फायदे काय हे आपण जाणून घेऊ. बांबू बॉटलमध्ये पाणी पिण्याचा फायदा आहे की ते बांबू बॉटल्समध्ये पाणी पिल्याने ते आपलं कोलेस्ट्रॉल कंट्रोल करतात, ज्याच्यामुळे ब्रेन स्ट्रोक, हृदयविकारासारखे आजार टळतात. बांबू बॉटल्समध्ये एक गुण असतो अँटी मायक्रोनियल. तो काय करतो की जेवढे घातक जीवाणू आहेत त्यांना संपवण्याचा तो काम करतो आणि आपली रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती वाढवण्याचा तो बऱ्यापैकी काम करतो. मग तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की बाबा प्लास्टिकच्या बॉटलचा तर तोटा आहेच, पण बांबू बॉटल्सचा काही तोटा आहे का? तर बिलकुल नाही. बांबू बॉटलमध्ये पाणी पिण्याचे खूप सारे फायदे आहेत, पण तोटा नाही. आपल्या देशामध्ये स्टार्टअपसाठी किंवा नवीन उद्योग करण्यासाठी हा पण एक मस्त उपाय आहे की तुम्ही बांबू बॉटल्स बनवून त्यांना मार्केटमध्ये सेल करू शकता. याने जे मार्केटमध्ये प्लास्टिकच्या बॉटल आहे ते बऱ्यापैकी अवॉइड होतील आणि लोकांना वेगवेगळे जे आजार होत आहेत, cancer किंवा हृदय संबंधी जेही आजार आहे त्याने वाचायला थोडी मदत मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका AGROWORLD. धन्यवाद.